नमस्कार, मी एक डॉक्टर आहे आणि अनेक वर्षापासनं मी माझं आयुष्य तुमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना निरोगी आणि आनंदी आयुष्य जगण्यासाठी मदत करण्यासाठी समर्पित केलेलं आहे. आज मी तुमच्यापैकी अशा लोकांसाठी काही महत्त्वाचं बोलू इच्छिते जे सध्या साधारणतः पासष्ट ते ऐंशी वर्षाच्या दरम्यान आहेत. एक अशी गोष्ट आहे जी या वयोगटातील खूप लोक दररोज कळत न कळत करत असतात. त्यांना त्याचे नुकसानसुद्धा कळत नाही. ही सवय केवळ तुमची स्फूर्ती आणि ऊर्जा कमी करत नाही, तर हळूहळू तुमचं आयुष्य आणि काही वर्षांनी कमी करून टाकते. खरं सांगायचं तर एका विशिष्ट वयानंतर तुमच्या शरीरात असे बदल घडतात की काही सवयी आधीपेक्षा अधिक धोकादायक ठरतात. ज्या गोष्टी तुम्ही चाळीस किंवा पन्नासव्या वर्षी सहज करू शकत होता, त्या आता तुमचं आरोग्य गंभीर धोक्यात टाकू शकतात आणि बहुतेक लोकांना याची जाणीव तेव्हाच होते जेव्हा तुम्ही खूप उशीर झालेला असतो. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण आज पाच गोष्टींबद्दल बोलणार आहोत ज्या तुम्ही लगेच बंद करणे आवश्यक आहे. जर तुमचं वय पासष्ट ते ऐंशीच्या दरम्यान असेल तर ही एक संधी आहे की तुम्ही या सवयी बदलू शकता. त्याआधी त्या खरंच तुमच्या आरोग्यावरती, तुमच्या ऊर्जेवरती आणि आयुष्याचा आनंद घेण्याच्या क्षमतेवरती परिणाम करू लागतील. शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कारण शेवटची गोष्ट अशी आहे ज्याचा उल्लेख क्वचित कोणी करतो, पण मी तुमची सध्याची सर्वात मोठी चूक असते. आता सुरुवात करण्याआधी जर तुम्ही अद्यापही आमच्याशी जोडले गेलेले नसाल तर तुम्हाला मनापासून सल्ला देते की कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती नक्की टाईप करा. तर चला, पहिली जी चूक आहे तर त्याकडे आपण जाऊया. सर्वात पहिली चूक क्रमांक एक, सोफ्यावर खूप वेळ घालवणे. पासष्ट ते सत्तर वर्षाच्या वयानंतर तुमच्या शरीरासाठी सगळ्यात अनारोग्य गोष्टींपैकी एक असते ती खूप वेळ बसून राहणे. तुम्ही विचार करत असाल, अरे मी तर रोज चालायला जातो म्हणजे मी सक्रिय आहेच. पण इथेच एक अडचण आहे. जरी तुम्ही थोडं व्यायाम करत असाल तरीही सामान्यतः एका खुर्चीत बसल्यामुळे तुमच्या हृदयाच्या च तक्रारी, स्नायूंच्या कमकुवतपणा आणि रक्ताभिसरणाच्या बिघडण्याचा धोका वाढू शकतो. संशोधनातून असं समोर आलंय की खूप वेळ बसून राहिल्यामुळे तुमचं चयापचय म्हणजेच मेटाबॉलिक्स मंदावते. तुमचे पाय आणि पोटाचे मुख्य स्नायू तुम्हाला चालताना अडचण जाणवतात. जुनाट वेदना आणि पडण्याची जास्त क्षमता निर्माण होते. थोडा विचार करा, तुम्ही कधी थोडा वेळ बसून राहिल्यानंतर उभं राहताना गुडघ्यात थोडीशी जडपणा आणि पाठीमागे ताण जाणवला आहे का?
हेच तुमचं शरीर तुम्हाला सांगतं की त्याला अधिक हालचालीची गरज आहे. दीर्घकाळ बसल्यामुळे रक्ताभिसरण कमी होतं, ज्यामुळे तुमचे स्नायू आणि सांधे आकुंचन पावतात. यामुळे रक्तात गाठी होण्याचा धोका, वजन वाढणे आणि अगदी तुमच्या विचार करण्याच्या क्षमतेवरही परिणाम होतो. जर तुम्ही सलग एका तासाहून अधिक वेळ बसलेले असाल तर आत्ताच उभे राहून तुमचे खांदे फिरवा, तुमचे पाय बस पसरवा आणि जास्तीत जास्त व्यायाम करण्याचा प्रयत्न करा. रहस्य फक्त जिममध्ये जाणं नाही, तर दिवसभर सक्रिय राहणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही खूप वेळ बसून राहण्याची सवय लावली असेल तर आत्ता ती सवय बदलण्याची वेळ आलेली आहे. दिवसभर थोड्या थोड्या हालचाली करणं, उभं राहणं, स्ट्रेच करणं, फिरणं, अगदी बसण्याची पद्धत बदलणं देखील तुमच्या शरीराला जसं वाटतं तसं करणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे ही जी पहिली चूक आहे तर ती तुम्हाला टाळायचीच आहे. चूक क्रमांक दोन, पुरेसे प्रथिनं न घेणं. योग्य वयानंतर लोकांकडून होणाऱ्या सर्वात मोठ्या चुकांपैकी एक म्हणजे पुरेसे प्रथिन न घेणं आणि यामुळे त्यांना त्यांच्या स्नायूंच्या ताकदीची आणि स्फूर्तीची किंमत मोजावी लागत आहे. तुम्हाला वाटू शकतं, मी तर भरपूर खातो, त्यामुळे मी ठीक आहे. पण खरं हे आहे का? जसं जसं तुमचं वय वाढतं तसं तसं तुमचं शरीर प्रथिनांचा पूर्वीसारखा उपयोग करू शकत नाही. याचा अर्थ असा आहे की तुमच्या स्नायूंना योग्य आकारात ठेवण्यासाठी तुम्हाला प्रत्यक्षात जास्त प्रथिनांची गरज असते. जर तुम्ही तुमच्या प्रथिनांकडे लक्ष देत नसाल तर तुम्ही नकळतपणे तुमचे स्नायू गमावत आहात आणि ज्याला सार्कोपेनिया असेही म्हणतात. सार्कोपेनिया हे तीन वेळा झपाट्याने म्हणा. ही एक अशी गंभीर स्थिती आहे जी वृद्धापकाळात स्वावलंबी राहण्यासाठी मोठा धोका ठरू शकते. हे हळूहळू होतं आणि बहुतेक लोकांना ते तेव्हाच कळतं जेव्हा खुर्चीतून उठणं, किराणा सामान उचलणं किंवा जिना चढणं अशा दैनंदिन गोष्टी खरंच एक मोठी कसरत वाटायला लागतात. खरी अडचण अशी आहे की एकदा का तुम्ही तुमचे स्नायू गमावले की ते पुन्हा मिळवणं खूप कठीण होतं आणि जेव्हा तुमचे स्नायू कमकुवत होतात तेव्हा तुमचं संतुलनसुद्धा बिघडतं आणि त्यामुळे पडण्याचा, दुखापतीचा धोका अधिक वाढतो. हाच अनुभव सहासष्ट वर्षाचे चंद्रकांत यांना आलेला होता. तुम्ही सध्या तुमच्या स्नायूंच्या ताकदीची तपासणी करू इच्छितात का? हातांचा उपयोग न करता खुर्चीवरून उठायचा प्रयत्न करा. जर हे कठीण वाटत असेल किंवा जर तुम्हाला अस्थिर वाटत असेल तर हे संकेत असू शकतो की तुमचे स्नायू कमकुवत होत आहेत आणि तुमच्या शरीराला अधिक प्रथिन आणि थोडंसं बळकट व्यायाम करण्याची गरज आहे, जेणेकरून पुढचा नुकसान टाळता येईल. म्हणूनच जर तुम्ही अजूनही तुमच्या चाळीस किंवा पन्नासाव्या वर्षासारखा आहार घेत असाल तर आताच तुमच्या आहाराचा पुनर्विचार करण्याची वेळ आली आहे. अधिक प्रथिनं केवळ एक चांगली कल्पना नाही, तर ते अगदी मजबूत, गतिशील आणि स्वावलंबी आयुष्य जगण्यासाठी आवश्यक आहे.
चूक क्रमांक तीन, झोपेकडे दुर्लक्ष करणे आणि शरीराच्या दुरुस्ती यंत्रणेला बिघडवणे. खूप लोक असं म्हणतात की वृद्धापकाळ म्हणजे झोप कमी लागणे नैसर्गिक आहे. पण हे सर्वात मोठ्या गैरसमजांपैकी एक आहे. खरं तर असं आहे की तुमच्या शरीराला अजूनही चांगल्या दर्जाच्या झोपेची गरज असते. केवळ आरामासाठी नाही, तर तुमच्या स्मृतीसाठी, स्नायूंच्या दुरुस्तीसाठी आणि हृदयाच्या आरोग्यासाठी आणि अगदी तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीला मदत करण्यासाठी सुद्धा. अडचण अशी आहे की वय वाढत गेल्यावर बऱ्याच वेळा लोक खराब झोपेच्या सवयींमध्ये अडकतात. त्यामुळे प्रत्येक वेळी थकवा जाणवतो, शरीरात सूज वाढते आणि विचारशक्तीशी संबंधित समस्या येण्याचा धोका देखील वाढतो. जर तुम्ही कधीच स्वतःला मध्यरात्री उठवून पाहिलं आहे का? झोप येण्यासाठी धडपड करत आहात का? पूर्ण रात्र झोपूनही सकाळी सुस्त वाटत आहेत का? तर कदाचित तुमच्या शरीराला खोल, ताजेपणाची झोप मिळत नाहीये, जी त्याला खरंच आवश्यक आहे आणि याचे परिणाम गंभीर असू शकतात. संशोधनातून असं दिसून आलं आहे की अपुरी झोप प्रतिकारक्षमता कमी करते, हृदयाचा धोका वाढवते आणि स्मरणशक्ती संबंधित त्रास झपाट्याने वाढते. तुमची झोप पुरेशी आहे की नाही हे समजून घ्यायचं आहे तर त्यासाठी एक सोपी चाचणी करा. तुम्ही सकाळी उठताना उत्साही आणि ताजेतवाने वाटतं का? सुस्त वाटतं की चालायला वेळ लागतो? जर जवळपास रोजच सकाळी सुस्ती वाटत असेल तर तुमचं झोपेचं वेळापत्रक सुधारायला हवं. चांगली झोप ही ऐच्छिक नाही, तर ती तुमच्या दीर्घकाळाच्या आरोग्यासाठी, मेंदूच्या कामगिरीसाठी आणि शारीरिक तंदुरुस्तीसाठी फारच महत्त्वाची आहे. चूक क्रमांक चार, शक्तिवर्धक आणि संतुलन वाढवणारा व्यायाम टाळा. अनेक जण हे समजतात की रोज चालणं म्हणजे पुरेसा व्यायाम असतो. हो, चालणं चांगलं आहे, पण ते अपुरं आहे, कारण त्यातून नक्कीच बळकटपणा आणि संतुलन टिकवता येत नाही. वय वाढलं की स्नायू कमकुवत होतात, संतुलन कमी होतं आणि प पडल्यानं गंभीर दुखापत होण्याची शक्यता असते, विशेषतः जर तुम्ही काही उपाय करत असाल. अनेकदा माहितीच नसलेली एक बाब म्हणजे वृद्ध व्यक्तींमध्ये अपघातामुळे होणाऱ्या दुखापतीचं सर्वात मोठं कारण म्हणजे पडणं. आणि हे पडणं अनेकदा पाय कमकुवत असल्यामुळे नाही, तर खराब संतुलन आणि अशक्त स्नायूंमुळे. जर तुम्ही तुमच्या शरीराला शक्ती आणि संतुलनासाठी आव्हान देत नसाल, तर तुम्ही नकळत गंभीर दुखापतीच्या जोखमीकडे वाटचाल करत आहात. त्यामुळे तुम्हाला आताच तुमचं संतुलन तपासायचं आहे. हे करून बघा. एका काउंटरजवळ उभे राहा आणि एका पायाला जमिनीपासून थोडंसं वर उचला. पहा तुम्ही किमान दहा सेकंद संतुलन राखू शकता का? जर अडचण होत असेल तर हे स्पष्ट संकेत आहे की तुमच्या संतुलनावरती काम करण्याची गरज आहे आणि जितकं लवकर सुरू कराल तितकं चांगलं. तुमचे स्नायू आणि संतुलन हे तुमच्या शरीराचं मूलभूत बळ आहे आणि वयाच्या साठ नंतर त्याचं दुर्लक्ष करणं म्हणजे भविष्यात स्वयंपूर्ण चालणं गमावण्याकडे एक वेगवान पाऊल टाकणं आहे. जर तुम्ही आजही केवळ चालण्यावरच भर देत असाल, तर आता वेळ आली आहे बळकटपणा आणि स्थैर्य यांच्यावर लक्ष केंद्रित करण्याची, जेणेकरून तुम्ही सक्रिय, स्वावलंबी आणि पडण्याच्या जोखमीपासून दूर राहू शकाल.
आता आपण वळूया पाचव्या महत्त्वाच्या चुकीकडे, ती म्हणजे हायड्रेशनकडे दुर्लक्ष करणं आणि शरीराला कोरडं राहून देणं. पासष्ट वर्षानंतर सर्वात दुर्लक्षित आरोग्य धोका म्हणजे पुरेसं पाणी न पिणं. बहुतेक लोक असं म्हणतात, मला फारशी तहान लागत नाही, म्हणजे मी ठीक आहे. पण प्रत्यक्षात वयानुसार शरीराचे तहान देणारे संकेत कमकुवत होतात. याचा अर्थ असा की तहान लागण्यापूर्वीच निर्जलीकरणाच्या अवस्थेत पोहोचलेलं असतं आणि दीर्घकाळ पाणी न मिळाल्याने थकवा, सांध्यात वेदना, बद्धकोष्ठता, मूत्रपिंडाच्या संबंधित अडचणी, गोंधळ आणि अगदी अपघात होण्याची शक्यता असते. निर्जलीकरण शांतपणे घडतं. अनेकांना वाटतं, दिवसभर काहीही न खाता न पिता मी पण असेही करू शकतो. पण खरं हे आहे की तहान लागेपर्यंत तुम्ही आधीच उशीर केलेला असतो आणि त्याचे दुष्परिणाम नकळतपणे सुरू होतात. पाणी कमी झालं की स्नायू अशक्त होतात, सांध्यांचे कुशनकरण घटतं आणि मेंदूचे कार्य मंदावू लागतं. यामुळे चक्कर, गोंधळ आणि दुखापती होण्याचा धोका वाढतो. त्यामुळे हा एक साधा उपाय करा. सकाळी उठल्यावर लगेच एक पा ग्लास पाणी प्यायला सुरुवात करा आणि दिवसभर थोडं थोडं पाणी पिण्याची सवय लागली पाहिजे. आणि आठवड्यातच पचन सुधारतं, शरीरात जडपणा कमी झाला असे जाणवेल आणि मन अधिक जागरूक वाटू लागेल. तर तुम्ही देखील तपासून पाहू इच्छितात की तुम्हाला पुरेसं पाणी तुम्ही पिताय की नाही. तुमच्या हाताच्या मागच्या बाजूची सौख्य चिमटी काढा आणि एक सेकंद तशीच धरून ठेवा. जर त्वचा लगेच परत आली तर तुम्ही हायड्रेट आहात. जर ती परत येण्यास वेळ लागत असेल तर तुमच्या शरीराला पाण्याची गरज आहे. तर तुम्हाला ह्या सर्व ज्या चुका आहेत तर त्या टाळायच्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.